नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. मी माझ्या चॅनलवर तुमच्यासोबत भरीत सिरीज शेअर करत आहे. तुमच्यासोबत छान अशा वेगवेगळ्या भाज्यांचे भरीत कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटता कमेंट्स करून नक्की सांगा. आपण वांग्याचं भरीत तर खातच असतो, पण आपण वेगळ्या भाज्यांचं भरीत करून बघितलं तर ते चवीलाही खूप छान लागतं आणि आपण त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊनही कंटाळलेलो असतो. तर मग तुम्ही त्याच भाजीला वेगळ्या प्रकारे केली आणि ती खायलाही टेस्टी लागते आणि घरातलेही सर्वजण आवडीने खातात. चला तर मग करायला अगदी सोपे आहे, कमी वेळेत तयार होणारी आहेत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आज आपण गिलक्याचं भरीत बघणार आहोत. तर गिलके हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यानंतर कट करून घेतलेले आहे. हव्या त्या आकारात तुम्ही हे गिलके कट करून घेऊ शकतात. त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला कमीच घालायचं आहे, कारण आपण भाजीमध्ये दोन वेळेस तेल वापरणार आहोत. मग जर तुम्ही सुरुवातीला जास्त तेल घातलं तर तुमची भाजी ही जास्त तेलकट तयार होईल. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला दोनच चमचे तेल घालून हे गिलके शिजवून घ्यायचे आहेत. तेलामध्ये छान असे परतवायचे आहेत. त्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवून आपल्याला मऊसर असे गिलके शिजवून घ्यायचे आहे. पाच ते सात मिनिटांनंतर आपल्याला झाकण खोलून बघायचं आहे. आपले गिलके हे व्यवस्थित शिजले आहेत का नाही एकदा चेक करायचं आहे. थोडे अजून शिजायचे बाकी आहेत. परत एकदा आपल्याला झाकण ठेवायला लागणार आहेत आणि चार ते पाच मिनिटं शिजवून घ्यावा लागणार आहेत, कारण आपण याचं भरीत करणार आहोत. त्यामुळे अगदी मऊसर गिलके हे शिजल्या गेले पाहिजे. त्यासाठी मी परत एकदा झाकण ठेवून देत आहे आणि पाच ते सात मिनिटं शिजवून घेत आहेत. बघा, अगदी आता मऊसर गिलके शिजले आहेत. आता आपल्याला हे चमच्याने स्मॅश करून घ्यायचे आहेत. अगदी ज्याप्रमाणे आपण वांग्याचं भरीत हे मॅश करतो त्याचप्रमाणे गिलकेही आपल्याला मॅश करायचे आहे, जेणेकरून ते मऊसर असं तयार होईल. अशा प्रकारे मी हे मॅश करून घेतलेलं आहे. ते आता एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपण अजून दोन चमचे तेल घातलेलं आहे. गिलके परतवतानाही आपण तेल घातलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण दोनच चमचे तेल वापरणार आहोत आणि जिरे मोहरीची फोडणी करून घेणार आहोत. त्यानंतर ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर यामध्ये घालणार आहोत.
त्यानंतर आपण या ठिकाणी दोन मोठे कांदे कट करून घेतलेले आहे. थोडेसे जाडसरच आपण कांदे कट केलेले आहे, ते यामध्ये घालून घेणार आहोत. लसूण छान परतला की लगेचच आपण यामध्ये कांदा ॲड करून कांदाही छान असा परतवून घेऊ. रंग बदलेल इतपत कांदा आपल्याला परतवायचा आहे. या ठिकाणी बघा, आपला कांदाही तीन ते चार मिनिटात छान असा परतला आहे. आता आपण या ठिकाणी काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. बेसिक मसाले यामध्ये ॲड केलेले आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गिलके आपण मॅश करून घेतले होते ते यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ ॲड करणार आहोत आणि भाजी व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. बघा, अगदी पटकन असं आपलं भरीत तयार होतं आणि गिलक्याची तीस तीस भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही असं गिलक्याचं भरीत नक्कीच ट्राय करू शकता. चवीला एक नंबर लागतं आणि जर यासोबत जर भाकरी असली तर याची चवही दुप्पट होते. करायला अगदी सोपं आहे, कमी साहित्यात होतं आणि कमी वेळेत होतं. घाईच्या वेळेतही तुम्ही हे भरीत बनवू शकता आणि टिफिनला देऊ शकता. सगळेजण आवडीने खातील, तसेच गिलकं ज्यांना आवडत नाही तेही ही भाजी नक्कीच आवडीने खातील ही माझी खात्री आहे. बघा, आपलं या ठिकाणी भरीत हे तयार झालेलं आहे. वरनं मस्त अशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. भरितामध्ये कांदा आणि कोथिंबीरीचा जेवढा वापर करावा तेवढा हा कमीच असतो. कांदा आणि कोथिंबीरीने भरीतची चवही दुप्पट होत असते, त्यामुळे आपण या ठिकाणी कोथिंबीरही भरपूर अशी वापरणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत आणि आपली भरीत हे तयार झालेलं आहे. बघा, या ठिकाणी मी मस्त असं भरीत सर्व केलेलं आहे, सोबत पापड तसेच काकडी, चपाती आणि या ठिकाणी मी गिलक्याचे कापही फ्राय केले होते तर ते मी यामध्ये ॲड केलेले आहेत. मस्त अशी आपली डिश तयार झालेली आहे. पोटभरीचं जेवण होतं आणि घरातलेही आवडीने खातात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपली भरीत सिरीज बघायला विसरू नका. तर तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू छानशा रेसिपी.